Buldhana जिल्ह्यात उडदाचे पीक चांगलेच बहरले असले तरी यावर्षीच्या खरीप हंगामात उडदाच्या पेरणीचे क्षेत्र कमी झाले आहे. गेल्या वर्षीपेक्षा तब्बल 1078 हेक्टर क्षेत्र घटल्याचे कृषी विभागाच्या अहवालातून समोर आले आहे. Buldhana जिल्ह्यात यावर्षी उडदाचे पीक जोमात आहे. शेतकऱ्यांच्या शेतात उडदाच्या शेंगा पूर्णपणे भरल्या असून पीक एकूणच बहरलेले दिसत आहेत. याचवेळी नगदी पीक समजल्या जाणाऱ्या Soyabean वर हुमणी अळी आणि इतर रोगांचा प्रादुर्भाव झाल्याचे दिसून आले. मात्र उडदाच्या पिकावर आतापर्यंत कुठलाही विशेष रोग किंवा किडीचा प्रादुर्भाव झालेला नाही. गेल्या 2 दिवसात जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे वातावरणात बदल झाला आहे. त्यामुळे काही ठिकाणी उडदावर बुरशीजन्य आजाराचा धोका निर्माण होण्याची शक्यता कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. तरीही सध्याच्या घडीला शेतकऱ्यांचे उडदाचे पीक चांगले दिसून येत आहे. मात्र यावर्षी पेरणीच्या क्षेत्रफळात घट झाल्याचे स्पष्ट झाले आहे. गेल्या खरीप हंगामात जिल्ह्यात 7589 हेक्टरवर उडीदाची पेरणी झाली होती. यावर्षी मात्र पेरणीचे क्षेत्र 6511 हेक्टरवर आले आहे. म्हणजेच मागील वर्षाच्या तुलनेत तब्बल 1078 हेक्टर क्षेत्रफळाने उडदाच्या पेरणीत घट झाली आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी उडदाच्या पिकावर होणाऱ्या संभाव्य आजारांवर योग्य वेळी उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे कृषी विभागाने सूचित केले आहे.